नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज अतिशय इंटरेस्टिंग विषय आहे आणि सगळ्यांना तो हवा हवासा विषय आहे आणि नेमकी सगळ्यांना कोडं पडलेलं असतं का ते black magic बद्दल. लोक काळी जादू कशी करतात आणि काळी जादू खरंच आहे का आणि होतं का असं मित्रांनो? अर्थातच मी तुम्हाला सांगेल की मित्रांनो काळी जादू आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, चांगल्या गोष्टी आहेत तशा वाईटही गोष्टी आहेत, लक्षात घ्या. हे black magic करणारे लोक पूर्वीही होती आणि आज सुद्धा आहे. काही लोकांना सहन होत नाही दुसऱ्याचं, त्याच्यासाठी ते करत असतात. जळक्या वृत्तीची फार लोक असतात. तुमची जर भलं होत असेल, तुम्ही घर, गाडी, बंगला किंवा तुमच्या घरातली पोरं सगळ्या नोकरी, तुम्ही भरपूर पैसे कमवत असाल ना, तर लोकांना ते सहन होत नाही आणि लोक black magic करत असतात, लक्षात घ्या. आणि काळी जादू करा. मग तुम्ही म्हणता हे कसं असेल काळी जादू? अहो हे सगळे मित्रांनो विचारांची जादू आहेत मित्रांनो. जसं आपण पॉझिटिव्ह एनर्जी म्हणजे खूप पॉझिटिव्ह विचार, चांगले चांगले विचार जर करत आलं गेला ना मित्रांनो, मग चांगले विचार करणारे लोक महात्मा बनतात, जसं गौतम बुद्ध बनतात चांगले लोक विचार, तुकाराम महाराज बनतात चांगले विचार करणारे लोक, तू चांगले विचार करणारे लोक गजानन महाराज बनतात, स्वामी समर्थ बनतात चांगले लोक विचाराचे लोक, शिवाजी महाराज बनतात चांगल्या विचारांचे लोक. वाईट विचाराचे लोक तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, काही लोकांकडे एवढी हुशारी असते, इतका टॅलेंट असतो मित्रांनो, त्यांनी फालतू त्या वाईट गोष्टीसाठी ते सगळी विद्या आणि चांगली हुशारी वापरली असते, तेवढी जर चांगल्या गोष्टीसाठी जर वापरली असते त्यांचं भलं झालं असतं मित्रांनो. मग हे काळी जादू करणारे लोक ही काळी जादू कशी करतात? मी तुम्हाला पहिले हे अगोदर का सांगतो मित्रांनो, का काळी जादू म्हणजे वाईट विचार, निगेटिव्ह विचार, घाणेरडे विचार, एकदम फालतू विचार आणि कोणाचं भलं होऊ द्यायचं नाही. मी विचार करा, घाणेरडा हा शब्द का वापरला असेल? त्या लेव्हलचे विचार. पूर्वी तर तुम्ही ऐकलं असेल ग्रामीण भागामध्ये किंवा जुन्या म्हाताऱ्या सांगतात, ते तुम्हाला सांगतात, हे बाई त्याने ते भूताळीन झाली किंवा आम्ही घरामध्ये एक चटकीन आहे वगैरे, अशा गोष्टी आपण ऐकत असतो. मुळात हे भूताळीन चटकीन वगैरे हा तर श्रद्धा, अंधश्रद्धा ह्या गोष्टीचा भाग आहे. परंतु भूताळीन आणि चटकीन हे शब्द का वापरले जातात ते सांगतो मित्रांनो. ही व्यक्ती ना, ह्या व्यक्ती प्रचंड वाईट विचाराचा असतात, यांना कोणाचं भलं व्हावंसच वाटत नाही. मी तुम्हाला काही उदाहरण सांगतो मित्रांनो. माझ्या पान आहे, मी लहानपणी मी एक महिला बघितली होती, आमच्या शेताच्या बाजूलाच तिचं घर होतं, आता ते नाही आहे बहुतेक, पण ती व्यक्ती अशी होती, ती महिला, की तिनं काही केलं ना मित्रांनो, त्याच्या ते वाईटच गोष्टी घडल्या. म्हणजे तिनं जर गोवऱ्या शेणीच्या गोवऱ्या शेणाच्या जर थापल्या ना मित्रांनो, त्याच्यात असे किडे पडायचे. तिनं जर एखादं फळ वेलवर्गीय काही फळं लावले ना झाडं, म्हणजे गिलके कारले, ते सुद्धा सडून जायचे. म्हणजे झाडाला काही फुलं सुद्धा येत नव्हते, ते गळून जायचे. विचार करा किती घाणेरडे विचार मित्रांनो. काही लोक जन्मताच त्यांना असे इतके वाईट विचार आहे आणि काही लोक त्या गोष्टी करतात. तुम्ही बघा साधू संत वगैरे काही काही लोक बघा, तुम्ही बघितले असेल तर एवढे विचित्र, काही कवटीमध्ये जेवणं किंवा काही काही लोक विचार. आणि एक मध्ये तरी मी अशा काही मुलाखती वगैरे वाचल्या काही साधूंच्या वगैरे, त्याच्यामध्ये सुद्धा असे काही लोक हे वाईट गोष्टी करणारे, त्या कवटे वगैरे, त्यामध्ये आता वाईट विचार कसे प्रभावी बनतात.
ते वाईट, जसं तुम्हाला सांगितलं पॉझिटिव्ह विचार, सकारात्मक विचार खूप प्रभावी करून करून आणि ते सिद्ध करून आणि चांगल्या गोष्टी करून ते लोक उच्च कोटीला जातात ना, तसे वाईट विचार करून, निगेटिव्ह विचार करून, त्या निगेटिव्ह विचारांच्या देवतांचं पूजन करून, घाणेरडे विचार करून, अतिशय घाणेरडे करून करून त्याच्यात सुद्धा ही मास्टरी म्हणजे त्याच्यात सुद्धा सिद्धी प्राप्त करतात आणि ते त्या बरोबर त्या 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 ब्लॅक मॅजिकचा ते वापर करतात. आता वाईट करण्यासाठी त्यांना काही वाटत नाही कोणी केलं काय. काही लोक तुम्हाला असे हास्य विनोदाने सांगतील, मी इतके लोक खातो किंवा मेलेले लोक खातो किंवा मांस खातो, मुर्द्याचं, असं काही पण बोलतील जे म्हणजे म्हणजे आपल्याला ऐकायला सुद्धा बरोबर वाटत नाही मित्रांनो. आणि घाणेरडी विद्या करायची तर लोक म्हणतात घाणेरडे विचार करा. ते तुम्ही विचार करा, जर तुमचं मनच एकदम घाणेरडं करायचं असेल, फार म्हणजे ही विद्या जर शिकायची असेल, मग या सगळ्या खूप घाणेरड्या जेवढ्या जेवढ्या तुमच्या डोक्यामध्ये घाणेरड्या गोष्टी येतील ना, हे सगळे लोक करतात, लक्षात घ्या. कारण त्यांचा उद्देशच तो आहे, हेतूच तो आहे. यांना काही होत आणि यांच्याकडं वाईट करून घेणारे लोक थोडे आहेत का आपल्याकडं? याच्याकडे बघायचंय, त्याच्याकडे बघायचंय, याला हे खायला द्यायचंय, त्याचं हे अशी वाट लावायची, अशा गोष्टी करणारे मित्रांनो, पहिलं तुम्हाला मी तुमचा क्लिअर करतो का ही जी काळी जादू आहे, black magic आहे, पूर्वी पण होती आणि आत्ता पण आहे, लक्षात घ्या. पण एवढंच प्रमाण कमी झालं, आता काही लोकांकडे विद्या राहिली नाही, काही माहिती नाहीये, काही black magic काही ठिकाणी करतात लोक, काही लोकांकडे जातात, कारण ते वाईट विचार काही काही लोकांचे, काही काही लोक बघा आता तुम्हाला अनेक लोक दिसते, आपण म्हणतो ना वाईट विचारांच्या संगतीमध्ये का जाऊ नये, वाईट लोकांच्या संगतीमध्ये का जाऊ नये, तुम्हाला का सांगतो, कारण काही लोकांना चांगलं काही दिसतच नाही. अनेक मित्र कंपनी तुमच्या असतील, तुम्ही बघा, त्यांना तुम्ही त्यांना किती मदत करा, त्याचे प्रश्न संपत नाही, संकट संपत नाही, किती पैसे द्या त्याच्या आर्थिक अडचणी संपत नाही, आणि त्याला कितीही गोड बोला तो प्रत्येक गोष्टीमध्ये प्रश्न निर्माण करतो. लक्षात, आणि काय बोलायचं निगेटिव्ह लोकांच्या बाबतीत, लक्षात घ्या. त्यामुळे अशा लोकांच्या सान्निध्यात आपण राहू नये, संपर्कात राहू नये, काय नाही. मग मी तुम्हाला सांगितले black magic कसं केलं जातं मित्रांनो. ह्या घाणेरड्या गोष्टी करणं, घाणेरडे विचार करणं, त्याच्यामध्येच मास्टर की सिद्धी प्राप्त करतात. तेच खाणं, तेच हे मी आता तुम्हाला माझ्या तोंडातून मला इच्छा नाही तुम्हाला ते सांगण्याची मित्रांनो. हे black magic करणारी सगळी लोक आहेत आणि मी तुम्हाला सांगतो का हे तसा विचार करून करून यांची नजर सुद्धा इतकी घाणेरडी झालेली असते. जसं मी मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं नजर लागणं वगैरे, नजर का लागते मित्रांनो, हे वाईट विचारांच्याच लोकांची नजर लागते, चांगल्या माणसाची कधीही नजर लागत नाही. कारण चांगला माणूस तुमचं हित जपत असतो, तुमचं भलं व्हावं असं सांगत असतो, प्रेमाने पुष्पगुच्छ आणतो. निगेटिव्ह माणसाला तर घरात एंट्री पण करू देऊ नये, त्याचं काही पुष्पगुच्छ घेऊ नये, काही नाही. आणि म्हणून मग म्हटलं जातं लोकांनी का अमावस्या पौर्णिमा, विशेषतः अमावस्याच्या दिवशी कोणती गोष्ट कोणाकडून का घेऊ नये, कारण त्या अमावस्याच्या दिवशी तुम्हाला सांगतो त्याला कारण आहे मित्रांनो, शास्त्रीय कारण सुद्धा आहे त्या गोष्टीला. तुम्हाला माहिती आहे का त्या सगळीकडे अंधार असतो, जीवजंतू वगैरे बारीक यांचं प्रमाण वाढलेलं असतं आणि अशा म्हणजे निगेटिव्ह शक्ती वाढलेली असते, सगळीकडे अंधाराचं साम्राज्य असतं. आणि अशा काळामध्ये जर एखाद्या वाईट विचाराच्या, निगेटिव्ह विचाराच्या, घाणेरड्या विचाराच्या माणसाकडनं आपण काही जर घेतलं, चुकून घेतलं तर त्याचा प्रभाव आपल्यावर पडतो. आणि हे काय होतं, आणि त्यातल्या त्यात तुम्हाला मी सांगितलं का ज्याची इच्छाशक्ती कमकुवत आहे, कमकुवत मनाचे, कमजोर मनोवृत्तीचे जे लोक आहेत मित्रांनो, त्यांच्यावर हे black magic पटकन होतं. पण तुम्हाला सांगतो खमक्या माणसावर आहे ना काय होत नाही, black magic पण होत नाही मित्रांनो.
जो श्रद्धा आहे, जो पूजा करतो, आरती करतो, ज्याची पॉझिटिव्ह एनर्जी चांगली आहे, धार्मिक गोष्टी आहे, तो आरत्या करतो आणि चुकीचं काम करत नाही, ज्याची पॉझिटिव्ह एनर्जी सकारात्मक ऊर्जा प्रचंड आहे मित्रांनो, त्याला हा भुताळ्या काही करत नाही, निगेटिव्ह विचाराला काही करत नाही, घाणेरड्या विचाराला काही करत नाही. मी तर म्हणतो त्याला दृष्ट पण लागत नाही मित्रांनो, लक्षात घ्या. इतके घाणेरडे लोक राहतात तरी काही होत नाही त्याच्यामुळे. म्हणून मित्र तुम्हाला सांगतो, म्हणून संस्काराचा भाग आहे. आपण जे लोक म्हणतात धर्मशास्त्राप्रमाणे किंवा या गोष्टीप्रमाणे, आता अनेक लोक राजकारण करतात, काय काय गोष्टी करतात, आपल्याला त्याच्यात जायचं नाही ना, राजकारणात जायचं ना, अंधश्रद्धेत जायचं नाही. माझं काम आहे मित्रांनो का जे आपलं परंपरागत ज्ञान आहे किंवा मी जे सिक्स्थ सेन्स नावाचं चॅनल काढलेलं आहे त्याच्या पाठीमागची भूमिका काय आहे, त्याच्या पाठीमागचे कारण काय. अनेक लोक म्हणतात आम्हाला Black Magic शिकायचं आहे वगैरे. अरे कशाला शिकायचं आहे का तुम्हाला घाणेरडं विचार अशा प्रकारच्या विचारांचं? घरच्या घरी शिकू शकता. अशी अनेक लोक आहेत मित्रांनो का ते Black Magic शिकतात आणि कशा पद्धतीने करायचं. आता मी तुम्हाला, मला काही इच्छा नाही तुम्हाला असे व्हिडिओ बनवण्याचे, नाहीतर तुम्हीही घरच्या घरी Black Magic करू शकतात मित्रांनो, लक्षात घ्या. आणि कोणावरही करू शकतात. हे इतकं सोपं शास्त्र आहे, लक्षात घ्या. जसं मी तुम्हाला चांगलं शास्त्र आहे तसं वाईट शास्त्र आहे मित्रांनो. हा होता मित्रांनो काळी जादू, Black Magic कसं केलं जातं आणि Black Magic कसं असतं आणि खरं असतं का मित्रांनो? खरं असतं, होतं. जळक्यांचं, वाईट लोकांचं, तुम्ही जे काम करता ते काही त्यांना सहन झालेलं नसतं, त्याच्यासाठी लोक असे प्रयोग करत असतात आणि ते लोक सक्सेस पण होतात. काही काही लोक देशोधडीला लागतात, अनेक चांगल्या लोकांचं कधी कधी वाईट होतात, काही आजारपणाने मरतात किंवा काही काही लोकांना काही कारण नसताना आपण म्हणतो याला दृष्ट लागली. या खऱ्या असतात मित्रांनो या सगळ्या गोष्टी. मित्रांनो आजचा हा व्हिडिओ होता मित्रांनो काळ्या जादू संदर्भातला, काळ्या विचारांच्या, वाईट विचारांच्या लोकांबद्दलचा व्हिडिओ होता. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर सुद्धा करा मित्रांनो. सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला मी असेच इंटरेस्टिंग आणि ज्याच्यामागं सायन्स आहे, ज्याच्यामागं सायकॉलॉजी आहे, अशा सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगत असतो. तुम्हाला माझे सगळे व्हिडिओ बघायचे असेल तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या जवळच्या लोकांना सुद्धा चॅनल बघायला सांगा. धन्यवाद.